पुण्यातील सदाशिव पेठ भागातील एका भिंतीवर हिरवा रंग देत चादर आणि फूल चढवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यानंतर या ठिकाणाला भेट देऊन भाजपच्या राज्यसभेच्या खासदार medhakulkarni यांनी हिरव्या रंगाच्या भिंतीवर भगवा रंग चढवलाय. त्यामुळे आता नवा वाद निर्माण झालाय. medhakulkarनींच्या या भूमिकेचं मंत्री नितेश राणे यांनी स्वागत केलेलं आहे, तर सुषमा अंधारे यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय.
हिरवा रंग पूर्णपणे त्या भिंतीला, गडद हिरवा रंग, त्या भिंतीला आधी पिवळा रंग आहे <laughs> आणि तिथे आता हिरवा रंग दिलाय विदाऊट एनी रिझन. पूर्ण असा पट्टा मारलेला होता, उभा आडवा, आणि तिथे फुलं ठेवली होती, उदबत्त्या लावल्या होत्या. मला काही त्याचं कारणच कळलं नाही, कोणालाच त्याचं कारण कळलं नाही. दुकानदारांकडे आम्ही चौकशी केली, अशा प्रकारच्या कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी पूर्वी नव्हती आणि आता कशी अस्तित्वात आली हा सगळ्यांकडे प्रश्न होता.
अशा प्रकारचे कुठलीही नाटकं या राज्यामध्ये सहन होणार नाही. हे आमचं सरकार स्थापन झाल्या झाल्यापासून ते संदेश गेलेला आहे. हिंदू समाजाने मतदान करून हे सरकार आणलेलं आहे, म्हणून त्यांचं संरक्षण करणं, त्यांना, त्यांना सुरक्षित ठेवणं आणि अशा पद्धतीचं हिरवं आक्रमण तिकडला तिकडे ठेचणं, थांबवणं हे आमचं परम कर्तव्य आहे. म्हणून जिथे जिथे तुम्हाला पुणा असो, maharashtraच्या कानोकोपऱ्यात कुठेही अशी कुठेही मस्ती असेल ती का आता सहन केली जाणार नाही.
खासदार medhakulkarni यांनी सदाशिव पेठेतला कुठला तरी हिरव्या रंगाचा कोपरा त्याला भगवा रंग देत त्याचा एक अत्यंत बालिश वाटणारं असा फोटो काढून ट्विट केला आहे. मेधाताई, धार्मिक क्षेत्रात कुणी काम करावं किंवा न करावं यावर काही बंधन असायचं कारणच नाही, त्यांनी ते केलंच पाहिजे. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला धार्मिक कार्यामध्ये काम करण्याची इतकी रुची असेल, इतकी आवड असेल, तर तुम्ही निश्चितपणे स्वतःला त्या धार्मिक कार्यासाठी अगदी झोकून दिलं पाहिजे, वाहून घेतलं पाहिजे त्या कार्यासाठी. आणि मग खासदार, राजकारण या सगळ्या गोष्टी या अतिशय क्षुल्लक आहेत त्याच्या पुढे. दुसरा कुणीतरी खासदार होईल आणि तो राज्याचे आणि देशाचे प्रश्न मांडेल. तुम्ही धर्मासाठी काम केलं पाहिजे.